बंजारा समाजावर अन्याय का? हैदराबाद गॅझेटनुसार जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख, मग बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून विचारण्यात येत आहे. सध्या बंजारा समाजाला महाराष्ट्रातून विमुक्त भटक्या जमाती एन टी प्रवर्गाचे आरक्षण मिळत आहे. देशामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थान या राज्यामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळत आहे आणि हैदराबादच्या गॅझेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून केलेली आहे. याचा आधार घेत बंजारा समाज राज्यात आंदोलन तीव्र करण्याच्या भूमिकेत आहेत. हैदराबादच्या गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी बीडमधून व नांदेडमधून मागणी केली जात आहे. यासाठी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पाठिंबा दर्शवला आहे. तसेच ही मागणी हिवाळी अधिवेशनात केली जाईल असेही त्यांनी जाहीर केले.